तर तुम्हाला आज बघायला मिळणार आहे गावाकडच्या महिला मंडळी गावाकडच्या नदीवर haritalika tij कसे मनवतात. तर नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना. पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही तर सगळे मस्तच असाल, स्वस्तच असाल. आता सध्या मी पण बरी झालेली आहे, नाहीतर मागच्या एक हप्त्यापासून खूप अशी माझी तब्येत खराब झालेली होती. आणि मी पण इथं हरितालिका तीजचा उपवास केलेला आहे फायनली, कारण मी आता थोडी बरी झालेली होती. तर इथं सगळ्या गर्दीमध्ये तुम्ही बघा की मी कुठं आहे आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. ओके, मला पण थोडी खुशी वाटेल. ठीक आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथं तीन महिला मंडळी आहेत, त्यांच्या अंगामध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये अशी देवी आलेली होती. तर सगळ्या बाया त्यांना हळदी कुंकू वगैरे लावत होत्या आणि पूजा वगैरे करत होत्या. तर बघू शकता की गावाकडच्या महिला मंडळी एकदम अशा श्रद्धेने haritalika tij म्हणजे गौरी मैयाचे पूजन करून आजचा होता दुसरा दिवस. आणि मी काल तब्येतीमुळे नव्हती आलेली इथं नदीवर, त्याच्यामुळे काल तर व्हिडिओ बनवून नाही टाकली, पण आज म्हणले की चला शेवटच्या दिवस आणि उपास तरी पकडला तर जावंच नदीवर. तर इथं बघू शकता की ज्यांच्या अंगामध्ये देवी आलेली आहे त्या पण एकमेकांना पूजा वगैरे करत आहेत आणि पाया वगैरे पडत आहेत. आणि सर्व महिला मंडळी इथं आरतीच्या आधी ते काय म्हणतात हळदी कुंकू वगैरे लावत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मी पण इथं साईडला उभी होती आणि छोट्या छोट्या मुली अशा गावाकडच्या मस्त एकदम अशा श्रद्धेने मस्त सजून धजून येतात आणि सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावतात मस्त. तर बघू शकता ही छोटीशी मुलगी किती मस्त अशी सजलेली आहे आणि सर्वांना हळदी कुंकू लावत आहे एकदम अशी आसेने श्रद्धेने. आणि ही आहे आमच्या गावची इतकी मोठी नदी, तितकी मोठी पण नाही आहे, पण मस्त इथं पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत. तिथंच आम्ही उतरलो आणि मस्त पूजा वगैरे चालू होती. आणि फायनली माझी पण पूजा झालेली होती. आता सर्व बाया इथं तयारीत लागलेल्या आहेत, कारण समोर होणार आहे आरती. आणि सार्वजनिक आरती वगैरे झाल्यानंतर इथं सर्व गौरींच्या वगैरे होणार आहे विसर्जन, कारण होता आजचा लास्टचा दिवस म्हणजे दुसरा दिवस, कारण haritalika tij राहते दोनच दिवसाची. पहिल्या दिवशी धुवून नेतात नदीवरून आणि मांडतात आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट विसर्जन करतात तिच्या. ठीक आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं समोर आरती सुरू झालेली आहे. मी पण आहे इथं साईडला उभी.
तर मंडळी इथं झाला होता एक ट्विस्ट. ट्विस्ट म्हणजे इथं एकच बाई आरती म्हणत होती आणि कसा तिला आलेला होता चक्कर. उपवासा वगैरेमुळे असू शकते, ही काही मोठी गोष्ट नाही, ते तर महिला मंडळीमध्ये होतच राहते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला गावाकडच्या हरितालिका तीजचा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक करा, कारण मला पण खूप चांगलं वाटते तुम्ही लाईक कमेंट केल्यानंतर. तर बघू शकता की तिला आता इथं चक्कर आलेला आहे आणि तरी पण तिनं समोर आरती अशी कंटिन्यू केली आणि सर्वांनीच आरती कंटिन्यू मग तिला सोबत म्हणू लागलं. तर चला मंडळी, सर्वांना राधे राधे. इथंच मी माझा व्हिडिओ बंद करते. तसंच समोर तुम्ही बघू शकता शेवटचा व्हिडिओ आणि आमच्या गावची नदी वगैरे कशी वाटली सर्व काही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.